नमस्कार सनातन संस्थेतर्फे मी हिरालाल तिवारी सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचा त्र्याऐंशी वा जन्मोत्सव तसेच सनातन संस्थेचा रौप्य महोत्सवी वर्ष या निमित्त सनातन संस्थेतर्फे सनातन राष्ट्र शंखनाथ असा भव्य दिव्य महोत्सव गोवा येथे आयोजित केलेला आहे या कार्यक्रमामध्ये संत महंत हिंदुत्वनिष्ठ असे संपूर्ण देशातून आणि विदेशातून पंचवीस हजार जण उपस्थित असणार आहेत या कार्यक्रमासाठी गोव्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री छत्तीसगडचे मुख्यमंत्री तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी असे सर्वजण उपस्थित असणार आहेत या कार्यक्रमाचा लाभ आपणही घ्यावा यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो नमस्कार मी प्रसाद प्रकाश पंडित गुरुजी अक्कलकोट आळंदी देवाची पुणे पीटासन धर्माधिकारी अक्कलकोट सनातन संस्थेच्या वतीने जे सनातन शंकनाथ हे जे कार्यक्रम दिनांक सतरा अठरा एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी गोवा कोंडा इथे जे होत आहे ह्या कार्यक्रमामध्ये हिंदू राष्ट्र रत्न व सनातन धर्मश्री पुरस्कार हा येणारे आपल्या कार्यक्रमाला जे संत मान्यवर आहेत हो त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे विशेष कार्यक्रमामध्ये समर्थ रामदास स्वामी श्रीधर स्वामी असतील स्वामी असतील असे संतांचे पादुका त्या ठिकाणी येणार आहेत नमस्कार मी पुरणचंद्र पुलगम दी आर्ट ऑफ लिव्हिंग वैदिक धर्मसंस्थान सोलापूर येथील टीचर कोऑर्डिनेटर आहे आपल्या सनातन राष्ट्र शंकर शंकनाद महोत्सव सतरा अठरा एकोणीस मे रोजी जो गोव्यामध्ये होणार आहे या महोत्सवासाठी सर्वांना निमंत्रित करत आहे या शंकनाद महोत्सवाचं आकर्षण म्हणजे इथे सर्व संत महंत आदी होऊन गेलेले संतांचे पादुका दर्शन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर जो सोमनाथ ज्योतिर्लिंगाच गजनी मोहम्मद ने एक वर्ष एक हजार वर्षापूर्वी जे भंग केलेलं होतं लिंग त्या लिंगाचं आपल्याला प्रत्यक्ष दर्शन होणार आहे हे लिंग ज्यावेळी भंग झालं होतं त्यावेळी त्यावेळच्या पुरोहितांनी सांभाळलेलं होतं आणि त्याचं सांभाळ करत करत शंभर वर्षापूर्वी कांची कामकोटीच्या शंकराचार्यांना ते सुपूर्द केलं होतं त्यांनी सांगितलं होतं की हे मला देऊ नका शंभर वर्षानंतर म्हणजे दोन हजार पंचवीस जानेवारी मध्ये साक्षात शंकरच्या नावाने जे संत आहेत त्यांना द्या तर गेल्या जानेवारीमध्ये त्या पुरोहितांनी श्री श्री रविशंकर गुरुजींना बेंगलोर मध्ये आश्रमामध्ये येऊन ते ज्योतिर्लिंग दिलं होतं त्याचं दर्शनचं आकर्षण आपल्याला या महोत्सवामध्ये भेटणार आहे तरी सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्याचं लाभ घ्यावा चॅनल लाईक करा कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका